गणित इयत्ता पहिली. दिलेल्या संख्या एवढी चित्रे काढ. आता बघा, या ठिकाणी एक बॉक्स आहे, एक दुसरा बॉक्स आहे आणि तिसरा बॉक्स आहे. या बॉक्समध्ये आपल्याला 8, 5 आणि 9 असे चित्र काढायचे आहेत. तर बघा, आपण 8 जे आहेत ते गोल काढू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता 5 आपण त्रिकोण, समोसा असतो ना आपला, त्या प्रकारे 1, 2, 3, 4, 5. आता 9 जे आहेत, 9 आपण काढू चौकोन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. आता बघा, मणी मोज संख्या लिही. आता या ठिकाणी बघा, आपल्याला मणी दिलेले आहेत, त्या आपल्याला मोजायचे आणि या ठिकाणी त्या संख्या लिहायच्या आहेत. आता बघा, या ठिकाणी किती मणी आहेत मुलांना सांगा बरं. अगदी बरोबर, 1. या इथे आपल्याला लिहून सुद्धा दिलेला आहे. इथे 1 लिहिलेला आहे. आता आपण इथे लिहू 1 1 1 1 1 1 1 1.
आता इथे बघा बरं किती मणी आहेत. छान, 1 आणि 2. इथे आप लिहून दिलेलं आहे 2. इथे सुद्धा आपल्याला 2 लिहून दिलेला आहे. आता इथे आपण लिहू 2 2 2 2 2 2 2. आता बघा या ठिकाणी किती मणी आहेत मोजा. 1 2 3 3 3. चला मग आपण इथे लिहू 3 3 3 3 3 3 3 3. आता बघा 1 2 3 4. आता आपल्याला इथे लिहायचे 4 4 4 4 4 4 4 4 4. आता हे सुद्धा मणी आपण मोजू. 1 2 3 4 5. मग आता आपल्याला इथे लिहावं लागेल. चला तर मग लिहू आपण 5 5 5 5 5 5 5 5 5 5. आता हे मणी आपण किती आहेत मोजू बघा. 1 2 3 4 5 आणि 6. मग आता लिहू आपण 6 6 6 6 6 6 6 6 6. आता या ठिकाणी किती मणी आहेत मोजू. 1 2 3 4 5 6 7 7 7 7 7 7 7 7 7 7. आता हे मणी मोजू आणि लिहू. 1 2 3 4 5 6 7 8 8 8 8 8 8 8 8 8 8. आता हे मणी किती आहेत आपण मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9. इथे आपण लिहू 9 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 9. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहून घ्या आणि तुमच्या शिक्षकांना दाखवा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.